अठरा वर्षांनंतर I P L क्रिकेटच्या अंतिम सामन्यापर्यंत पोहोचलेल्या R C B संघाला यंदा विजयी व्हावे हा विश्वास बाळगून गोकाक तालुक्यातील कोण्णूर येथील आचार्य श्री शांतीसागर शिक्षण संस्थेत R C B संघासाठी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी टी शर्ट, कप आणि बॅट बॉलची पूजा केली. राज्यभरात R C B विजयी व्हावा यासाठी पूजा, होम हवन अशा धार्मिक विधी होत असतानाच कोण्णूर येथील शांतीसागर शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी आणखी एक पाऊल टाकत यावेळी कप आर सी बीचाच असं म्हणत फटाके फोडून गोडधोड वाटून आनंद व्यक्त केला. लहानग्यांनीही कपाळावर R C B लिहून घेतले होते आणि यावेळी आमचाच कप म्हणत जोरदार जयघोष केला.
R C B ಮತ್ತು ರೀ ಪಂಜಾಬಿನ ಮ್ಯಾಚ್ ಐತಿ, ಪಂಜಾಬ್ ಮ್ಯಾಚ್ ಐತ್ರಿ. ಇವತ್ತು ಗೆದ್ದು ಬರ್ತೈತ್ರಿ R C B ರೀ. ಅದಕ್ಕಾಗಿ ರೀ ಶಾಲ್ಯಾಗ ರೀ ಎಲ್ಲಾರು ಟೀಚರ್ಸ್ ರೀ ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಕುಡ್ಕೊಂಡ್ರಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದಾವ್ರಿ R C B ಗೆದ್ದು ಬರಲಿ ಅಂತ.
ಈ ಸಲ ಗೆಲ್ತೈತಪ್ಪ.
ಹಾಂ ರೀ, ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಗ್ಯಾರಂಟಿ ರೀ. R C B ಗೆದ್ದ ಬರ್ತೈತ್ರಿ. ಈ ಸಲ ಕಪ್ ನಮ್ಮದೇ ರೀ, R C ಬಿದೇ.
यावेळी गोडधोड वाटून खेळाडूंवर दाखवलेला विश्वास आणि प्रेम व्यक्त केला. Manohar Mageri, K M M Marathi, Gokak.